नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. औंदू औदुंबर पत्रकार बौद्धिक संस्था उमरखेड अंतर्गत स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आझाद हिंद सेनेचे संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस व दैनिक सामना वृत्तपत्राचे संस्थापक अध्यक्ष तथा हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन व तसेच शेतकरी आत्महत्याग्रस्त विधवा महिलांना साडीचोळी वाटप व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणमान्य व पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून किसनराव वानखेडे व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुभाषराव वानखेडे, हिंगोली लोकसभा मतदारसंघ, प्रमुख अतिथी म्हणून बाबुराव पाटील कोहळीकर, प्रकाश पाटील देवसरकर, श्री उत्तमराव इंगळे, विजयराव खडसे व माननीय नामदेवराव ससाने इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना सन दोन हजार पंचवीसमधील गुणवत्तेधारे जे प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी होते त्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक अध्यक्ष वसंत बापूराव देशमुख तसेच सचिव बाळासाहेब मारुतराव ओझलवार व औदुंबर पत्रकार बहुउद्देशीय संस्था संचालित या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
भारत पारतंत्र्यात असताना तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा या प्रकारचा नारा देऊन सर्व देशातील नागरिकांना एकत्र केलं होतं व इंग्रजाविरुद्ध इंग्रजी राजवट हटवण्यासाठी, देश स्वतंत्र करण्यासाठी मोलाचे योगदान दिलेले आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा हिंदू समाजाला एकत्र करण्यासाठी, सर्व हिंदू समाज एकत्र करण्यासाठी हिंदुत्वाचा नारा देऊन हा महाराष्ट्र अखंड ठेवण्यासाठी, हा देश अखंड ठेवण्यासाठी देशात देशावर भगवा डौल, भगवा ध्वज डौलानं फडकवण्यासाठी अहोरात्र मेहनत केली, सर्व हिंदू समाजाला एकत्र केलं. अशा दोन महामानवांची आज जयंती आहे. या महामानवाबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. या महामानवाच्या जयंतीचा कार्यक्रम औदुंबर पत्रकार बहुउद्देशीय संस्था उमरखेड द्वारा वसंतराव देशमुख, रात्रक सर अरविंद वजलवार आणि त्यांची सर्व टीम जवळपास पाच दहा दहा वर्षाच्या अगोदरपासून हा कार्यक्रम घेतात. त्याबद्दल सुद्धा त्यांचे सुद्धा कौतुक करावे तेवढे कमीच आहे. आणि दोन्ही महामानवांना या जयंत जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो व औदुंबर नगरीच्या सर्व पत्रकार बांधवाचे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने घेतल्याबद्दल त्यांचे सुद्धा मनस्वी अभिनंदन करतो. तुम्ही माझी.